जय महाराष्ट्र. बातमी येते थेट दिल्लीतून. इंडिया आघाडी म्हणजेच नरेंद्र मोदी भाजपा यांच्या सहयोगी पक्षाला आणि भाजपाला बसलाय सर्वात मोठा झटका. या मोठ्या निवडणुकीमध्ये भाजपाचा अनपेक्षितपणे दारुण पराभव, तर इंडिया आघाडीने केलाय चमत्कार. इंडिया आघाडीचा सर्वात मोठा विजय. देशातील समीकरणं बदलणार. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आपण बघूया नेमकं दिल्लीतून थेट कोणती बातमी आलेली आहे, देशात कोणती निवडणूक चालू आहे ते आपण सविस्तर बघूया. देशाच्या 17व्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक देशात आज सकाळपासून त्याची प्रक्रिया सुरू झाली. आज मतदान सुरू झालं. 500पेक्षा जास्त खासदारांनी मतदान केलं. तसेच राज्यसभेचे 239 खासदारसुद्धा यामध्ये मतदानात सहभागी होते. या 17व्या उपराष्ट्रपतीपदी CP Radhakrishnan यांना NDAने उमेदवारी दिली होती, जे महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून त्यांनी आता काम पाहिलं होतं. त्यांना उपराष्ट्रपतीपदी भाजपाने त्यांच्या अनुभवावर उमेदवारी दिली होती. तर इंडिया आघाडीकडून एक मोठा डाव टाकत बी सुदर्शन रेड्डी हे इंडिया आघाडीचे उमेदवार होते. ते जुने आणि जाणते, तसेच समाजात राहणारे अनेक ठिकाणी त्यांची चांगली पोहोच असलेले हे सुदर्शन रेड्डी यांना इंडिया आघाडीने उमेदवारी दिली होती. या संदर्भातल्या उमेदवारीच्या व आज झालेल्या निवडणुकीत सकाळी 10 वाजता प्रक्रिया सुरू झाली होती. संध्याकाळ हे 5 वाजेपर्यंत मतदान झालं व याची मतमोजणीचा निकाल सध्या आपल्या हाती आलेला आहे. यामध्ये अनेक दिग्गजांनी मतदान केलं. त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह अनेक दिग्गजांनी मतदान केलं. त्यामध्ये अखिलेश यादव यांच्यासहित अनेक खासदारांनी सुद्धा मतदान केलं. याचा निकाल हा थोड्याच वेळात येईल, परंतु त्याआधी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे की जे काही रेड्डी म्हणून इंडिया आघाडीने उमेदवार दिले आहेत त्यांची कर्मभूमी आणि जन्मभूमी असलेली जे काही तेलुगू देशमचे जे अध्यक्ष आहेत चंद्रबाबू नायडू यांनी त्यांच्याकडून मतदान केल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. कारण ते तेथील स्थानिक भूमिपुत्र आहेत आणि जरी चंद्रबाबू हे भाजपासोबत असले तरी त्यांनी उपराष्ट्रपती पदासाठी आपल्या खासदारांना त्यांना मतदान करण्याच्या सूचना केल्याची महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे इंडिया आघाडीकडे जे बहुमत नव्हतं ते यांच्याकडून मिळेल. तसेच नितीश कुमार हे सुद्धा बिहार निवडणुकीवरून नाराज आहेत, त्यामुळे त्यांनी सुद्धा भाजपाच्या विरोधातच मतदान केल्याची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे थोड्याच वेळात हा निकाल तर समोर येईल, परंतु इंडिया आघाडीचा जो काही उमेदवार आहे तो निवडून येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण अनेक जण भाजपाच्या वापरा आणि फेकून द्या या रणनीतीला कंटाळलेला आहे. भाजपाची ही रणनीती देशाला आता समजलेली आहे. त्यामुळे आता देश बर्बाद न होण्यासाठी भाजपाच्या विरोधात अनेक पक्ष जाणार आहेत. त्यामुळे या गुप्त मतदानात भाजपाचा कसा पराभव होतो हे थोड्याच वेळात कळेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत कोण जिंकेल, इंडिया आघाडी की NDA? आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.